तलवारीला धार करण्याची भाषा कोणी बोलली? टोकाची विधानं कोणी केली? विधानं टोकाची करून लोकांच्यात संभ्रम तयार करायचा हे पवार साहेबांनी कधीही काम केलं नाही. ज्यांनी केलं ते त्याला जबाबदार आहे. त्यामुळं पवार साहेबांना अडचण आली की पवार साहेब, आणि अडचण नसेल त्यावेळी शरद पवार साहेब देशाचे सगळ्यात भ्रष्टाचारी, सर्वात भ्रष्टाचाऱ्यांचे सरदार असे हिनवायचं, दुसऱ्या बाजूनं त्यांना भेटायला जायचं. आज देशामध्ये हे अमित शहांना माहिती आहे का नाही मला माहित नाही की मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी विधान केलं. ते एकनाथ शिंदे आमच्यावर होते, अजित पवार आमच्यावर होते, दिलीप वळसे पाटील आमच्यावर होते, ते सगळे त्या कमिटीत होते त्यावेळी. दुसऱ्या बाजूने आज तुम्ही ज्या पद्धतीने पवार साहेबांना टार्गेट करताय, बादल्या मागच्या निवडणुकीत भटकती आत्मा म्हणून पवार साहेबांचा उल्लेख केला, ती आत्मा भटकती आहे का महाराष्ट्राच्या हृदयात आहे हे महाराष्ट्राने सिद्ध केले. आता पुन्हा एकदा शरद पवार साहेबांना टीका करून त्यांना केंद्रबिंदू करायचं काम जर तुम्ही करत असाल तर महाराष्ट्रातली जनता विधानसभेत देखील आता तुम्हाला हिसका दाखवेल.